badlapur पालिकेनं सलग चार दिवस धडक कारवाई करत अनधिकृत हातगाड्या आणि टपऱ्या जमीनदोस्त केल्या आहेत. पालिकेच्या कारवाईचं नागरिकांमधून स्वागत होताना दिसतंय. badlapur शहरात गेल्या काही वर्षात फेरीवाल्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करत शहरातील जवळजवळ सर्वच प्रमुख रस्ते व्यापून टाकले होते. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून चालणं कठीण होऊन बसलं होतं. मात्र मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांनी पालिकेची सूत्र हाती घेताच सोमवारपासून ही अतिक्रमणं हटवण्यास सुरुवात केली. सलग चार दिवस शहरात ही मोहीम सुरू आहे. जेसीबीच्या साहाय्यानं जवळपास साठ टक्के अनधिकृत टपऱ्या आणि हातगाड्या उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. त्यामुळे कधी नव्हे तो बदलापुरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.